महेश कुलकर्णी यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मान्यतेनं युवकचे समन्वयक महेश कुलकर्णी यांची युवकच्या महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड करण्यात आली. पक्षासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत तसंच अजित पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहून तसंच अजित पवार यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी महेश कुलकर्णी हे नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्या याच एकनिष्ठेचे प्रामाणिक फळ त्यांना मिळाल्याचं युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी सांगितलं. दरम्यान त्यांच्या निवडीबद्दल युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी नूतन युवक महाराष्ट्र सचिव महेश कुलकर्णी यांचा पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सत्कार समारंभाप्रसंगी युवक महाराष्ट्र प्रदेश सचिव सनी देवकते, युवक अध्यक्ष सुहास कदम, शहर उपाध्यक्ष ओंकार हजारे आदींची उपस्थिती होती.